Hello guys, good morning. स्वागत सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली, देवपूजा झाली आणि आता मला करायची स्वयंपाकाची तयारी. तर आज मला भेंडी बनवायची आहे आणि जेवणाला आज मम्मीला, आत्याला आणि यांना तिघांना पण उपवास आहे. आज एकादशी. तर स्वयंपाक माझ्यापुरता आणि पप्पांपुरताच बनवायचा आहे. तर चला मस्त भेंडीची भाजी बनवून घेते.
असं बस म्हणजे इथं का?
आत्ता शिक वाजलं, आत्ता शिक बसलं, आधी नव्हतं बसलं ना आत्या.
काय वाजलं? वर खाली वाजलं. अरे वर कर.
तर गाईज, सकाळी सकाळी आमची गॅसची टाकी संपली होती. झालं का चालू?
गॅस आता पाच जीव द्या. धर धर इथं कोण मुस्लिम पुन्हा.
तर मी आज बनवते भेंडीची भाजी. तर मस्त इथं भेंड्यांची भाजी बनवली आणि इकडे बनवते पोळ्या. तर चला, आत्ताच माझं सगळं काम आवरलंय, मस्त जेवण वगैरे झालंय आणि मम्मी बाहेर दळण करताय, तर मी चालले त्यांच्याकडे. झालं का दळण? मम्मीचं मोजमाप चालू आहे, त्याच्यामुळे मम्मी काय बोला ना.
म्हणले ना चाललं.
चाललंच.
हं.
काय गव्हाचं बाजरीचं केलं का?
दोन्ही केले, मग आता पीठच नाही राहिलं.
अरे देवा,
आज लय तारून तार दिलं बाई दळण.
<laughs> प्रॉब्लेम काय झालाय माहिती का? आमची गिरणी खराब झाली, ती नीटच होत नाही. जे नीट करणार नीटच करत नाही, त्याच्यामुळे आम्हाला दळण दुसरीकडून दळून आणावं लागतंय.
आणि दीड पायली बाजरीची दिलं.
असं वाटतं आज देतील उद्या देतील, आज देतील उद्या देतील, त्याच्यामुळे आम्ही दळण दळायलाच नेत नाही ना. मग पीठ संपलं का मग ध्यान देते, अरे आता न्यावंच लागेल. तर मम्मीने आज फायनली दळण केलंय आणि घेऊन घेऊन मम्मीने जाणार आहे.
मग मी जाणार आहे एवढे लांब काय जाते मग मी आता.
आधी जावं लागायचं का हो?
मग बाई पहिल्यांदा बायाकडे ड्युटी होती, माणसं कधीच जात नव्हती.
तेच ना, एवढं दळण डोक्यावर घेऊन.
अगं असं वाटायचं तीन पायल्या आणि आल्या ना, आता नुसतं बाजरीचं दळण राहायचं, मग ते तवाच संपून जायचं. तीन पायल्या तांदूळवाडीला घेऊन जायचं.
तेव्हा फॅमिली मोठी होती ना आपली. म्हणजे कोण कोण राहायचं आमच्या घरात? मम्मी, पप्पा, हे दीदी, आत्या, परत
तवा नाही, पूर्ण आपलं एकत्र कुटुंब होतं.
एकत्र होतं का? अच्छा, म्हणजे सगळे राहायचे, अक्का आणि त्या पण.
आका ते सगळे.
तेव्हा तुम्ही नाही यायच्या का दळण?
आणि मग सगळ्याचं दळण मग तीन पायल्या न्यायला तर कमीच पडायचं. आका नाही दळेली, आका जायची दळायला,
बायालाच न्यावं लागायचं.
बायालाच न्यावं लागायचं. गव्हाचं काय बावने रावळे येतील त्यालाच गव्हाचं दळण, बाजरीच्याच खायच्या.
<laughs> तेव्हा लय आवडतं चपात्या, गव्हाचं दळण. जे पाहुणे येतील त्यांच्यासाठी चपात्या बनवायच्या, घरच्यांसाठी बाजरीच्या. आणि आता असं झालंय की बाजरीची भाकर भेटत नाही, चपात्या खाऊ खाऊ कंटाळा येतो.
आता बाजरी झाली 220 रुपये, ती 150 250 रुपये, आणि गहू विकते 200 रुपये.
तेच ना, ते गव्हाचं तर चपाती खाऊ खाऊ कंटाळा येतो, मग असं वाटतं बाजरीची खावा.
त्याच्यामुळे आता आम्ही एक टाइम बाजरीच्याच बनवतो सगळ्यांसाठी.
हा, बाजरी.
तर आमच्या अहोंना आहे उपवास, तर मी त्यांच्यासाठी खायला घेऊन आले बोरं. हे काय. तर चला, आत्ताच माझं मस्त जेवण वगैरे झालंय आणि मी आले वरती झोपायला. मम्मी त्या पण गेल्या कीर्तनाला आणि यांचं पण चालू काहीतरी काम. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. बाय बाय. बाय बाय बोलो.
Bye bye.